अकोल्यातील संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा संवेदनशील हस्तक्षेप. अकोले तालुक्यात अवकाळी पाऊस व वादळामुळे कांदा, द्राक्ष, भाजीपाला चार पिकांसह अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावर तात्काळ उपाययोजना करत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी स्वतः बाधित शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. त्यांनी महसूल, कृषी व ग्रामपंचायत अधिकारी सोबत घेऊन स्पॉट पंचनामे सुरू केले असून शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट घेतली आहे. डॉक्टर लहामटे यांनी स्थानिक यंत्रणेला सूचना देऊन नुकसानीचा व्हिडिओ थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचे आदेश दिले. शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणारा असा संवेदनशील लोकप्रतिनिधी म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा खरा आधार. अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं व घरांचं नुकसान झालंय. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा तात्काळ दौरा, पंचनाम्याचा आदेश व कृषी मंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. दोन दिवसात अनेक शेतकऱ्यांची भेट घेत आधार दिला. Akole nine न्यूज साठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले. Akole nine news like करा, शेअर करा आणि.